हॅलो, सांगून टाकू सर. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा केंदूर दोन हजार पंचवीस आज दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये सुद्धा अतिशय सुंदर कुस्त्या या ठिकाणी सर्व खेळाडूंनी केलेल्या आहे. उद्या सकाळी तीस उद्याचा तिसरा दिवस आणि त्या तिसऱ्या दिवसामध्ये कुस्त्या होत असताना आजच्या काही राहिलेल्या कुस्त्या आणि उद्याच्या काही कुस उद्याच्या शेड्यूलच्या जेवढ्या आहेत तेवढ्या कुस्त्या अशा जवळजवळ सोळा कुस्त्या एक्स्ट्रा आहेत. म्हणून सकाळी ठीक आठ वाजता सगळ्या खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी उद्याचं सत्र चालू होईल. ही आजच्या सत्रातली सर शेवटची कुस्ती, आजच्या सत्रातली ही शेवटची कुस्ती आहे आणि उद्या सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी कुस्ती स्पर्धा चालू होईल. सर्व खेळाडू, वस्ताद मंडळी, प्रेक्षक मंडळी आणि पालक वर्गाने त्या ठिकाणी नोंद घ्यायची. उद्या सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी स्पर्धा चालू होईल. खेळाडूंना विनंती आहे की सकाळी शार्प आठ वाजता उपस्थित राहायचंय.
वाह, बहुत कटी की टक्कर, कडा मुकाबला. तीन दोन. वा रे वा बहादर, काय पोरं लढतायत. तीन दोन मध्यंतर, लाल तीन निळा दोन.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा केंदूर दोन हजार पंचवीस दुसऱ्या दिवसातील सायंकाळच्या सत्रातील शेवटची कुस्ती या ठिकाणी आखाड्यामध्ये रमत असताना उपस्थित सर्व मान्यवरांचा मनपूर्वक सहर्ष स्वागत. दुसऱ्या दिवसाचा आभार केंदूर नगरीचे उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आदरणीय भरत शेठ साकोरे हे या ठिकाणी व्यक्त करतील.
तांत्रिक गुणाधिक्यावरती साहिल होलगुंडे आंबळे विजयी. हे घ्या पवार सर.